बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
सिंधुदुर्ग जिल्हा परिषद आवारात तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी झालेल्या बाउन्सर आणि कार्यकर्ते यांच्यातील हाणामारी प्रकरणात सर्व आठ आरोपींची ओरोस येथील मुख्य न्यायदंडाधिकारी न्यायालयानं निर्दोष मुक्तता केली आहे. या प्रकरणात आरोपींचे वकील ॲडव्होकेट परिमल नाईक आणि ॲडव्होकेट सुनील लोट यांनी बाजू मांडली. जिल्हा परिषद आवारात माजी आमदार वैभव नाईक आणि उबाठाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांचे जिल्हाधिकारी कार्यालयातील उपोषण आटोपल्यानंतर उपस्थित असलेले बाउन्सर व कार्यकर्ते यांच्यामध्ये झालेल्या हाणामारीनंतर दंगल घडवून सार्वजनिक शांततेचा भंग केला म्हणून पोलिसांनी Alvin Kustan Pinto, Christopher James Christopher, Fayaz Hasan Ali Mujawar, Bhupesh Keshav Rathod, Prathamesh Mohanrao Sawant, Dattam Suresh Loke, Laxman Krishna Hannikod आणि अरुण हरी परब यांच्या विरोधात भारतीय न्याय संहिता कलम एकशे चौऱ्याण्णव एक आणि एकशे चौऱ्याण्णव दोन नुसार दंगल घडवून सार्वजनिक शांततेचा भंग केल्याचा आरोप लावला होता. या खटल्यात सरकारी पक्षानं एकूण सहा साक्षीदार तपासले. मात्र आरोपींच्या वकिलांनी उलट तपासणीमध्ये साक्षीदारांच्या जबाबात अनेक विसंगती असल्यानं न्यायालयाच्या निदर्शनास आणून दिलं. याशिवाय एफ आय आर दाखल होण्यास झालेला विलंब आणि घटनास्थळी उपस्थित असूनही इतर साक्षीदारांना न तपासल्याचा मुद्दाही त्यांनी न्यायालयासमोर मांडला. न्यायालयानं आरोपींच्या वकिलांनी मांडलेले मुद्दे ग्राह्य धरले, तसंच गुन्हा सिद्ध करण्यासाठी आवश्यक पुराव्यांचा अभाव असल्याचंही नमूद केलं. या सर्व बाबी लक्षात घेऊन न्यायालयानं सर्व आठ आरोपींची निर्दोष मुक्तता करण्याचा निर्णय दिला. हे प्रकरण त्यावेळी निविदा विषयावरून संपूर्ण महाराष्ट्रात चर्चेत आलं होतं. सत्ताधारी व विरोधकांमध्ये जोरदार आरोप प्रत्यारोप झाले होते.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.